मेलोच जरो काही अंदाज छे, परंतु आजारो कार्यक्रम लेरो कारण म्हणजे हमार कैलास विलास है ना छोरा जन्मेन आयो करताने हरिभक्त परायण हमार करण महाराज, प्रेमदास महाराज, वसे प्रकार ती हमारा भानदास महाराज आणि वसेच प्रकार ती हमारा सुद्धा राजूदास महाराज वर्दडीकर ये शेर अच्छे प्रकारे कार्यक्रम यो आणि આપણે करण महाराज सुद्धा अच्छे प्रकार कार्यक्रम यावं. परंतु साधू संत कच जनसेवा हीच ईश्वर सेवा. मग कोई महाराज छे, कोई साधू छे, कोई संत छे, परंतु जनसेवा हीच ईश्वर सेवा. अशा प्रकारे ती वो भगवान शिवादास महाराज ने हाक मारा, भगवान तार माया महानच कोणी गए भगवान जेल में आयो सेवा भाया सुकी रुंगळीन पाणी फुडवो, वांजबाईना पाना फुडवो, अशा अशा प्रकारे ती भगवान जन्मेना आरवादे वसेच प्रकारे ती आपण सुद्धा नगरी माई वसेच प्रकारे सुद्धा एक बाळारो जन्म होच. आता बोलतो यो मारा कार्यक्रम सुरुवात करूचा. ओम नमो सेवा भया हो हो रुणिया राम राया. ओम नमो सेवा भया हो रुणिया राम राया.
ओम नमो सेवा भाया हो रुणिया राम राया. ओम नमो सेवा भाया हो रुणिया राम राया.
ए ओम नमो सेवा भया हो रुणिया राम राया. ओम नमो सेवा भया हो रुणिया राम राया.
ओम नमो सेवा भाया हो रुणिया राम राया. ओम नमो सेवा भाया हो रुणिया राम राया.
निर्गुण तुझी भाया निरंकारी महिमा कळेनी प्रभु मानतारी. घटे घटे मा बेठो करधनी निर्गुण तुझी भया निरंकारी महिमा कळेनी प्रभु मानतारी. घटे घटे मा बेठो करधनी तो हा भाई वा भाई हा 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 ओम नमो सेवा भाया हो रुडिया जो राम राया.
वा वा.
अशा प्रकारची सेवा भाया तो हाक माराचा आणि तो नमावचा पचरुडी आजो राम राया.
हा हा
निर्गुणी तूच भगवंता निरंकार तूच घटे घटे माई बेठोची ही हमार बुद्धीनं चालना तर करताना तो एक विनवणी करायचा कोणी काही ओम नमो सेवा भाया
हा ओम नमो सेवा भाया हो
भीम धर्मी रो भाया तू रे बाळ
ए वा
नाम लियेती
बोला बोला
भाया विघन टाळ
बोला बोला.
गळे मनाकू माळ फुलेरी शरणे मातारे. ओम नमो सेवा भाया हो भीम धर्मी रो भाया तू धीरे बाळ
बोला बोला.
नाम लियेती भाया विघन टाळ
वारे वारे.
गळे मनाकू माळ फुलेरी शरणे मातारे. असे प्रकारची भगवान सेवा भायान अरदास करन के भगवान हमार बुद्धी भ्रष्टाचार मेलीच हमें सदगती सदविचार सद्भावना घाल ये तरी ती दोन भगवान प्रार्थना करायचा कोणी का तो वशे प्रकार ती आजेरो सुद्धा भगवान वो बाळारो जन्म हियो आणि वशे प्रकार ती कृष्ण परमात्मा सुद्धा जन्म हियो तो कोणी काय मथुराम जन्म हियो गोकुळेर में नाना प्रकारे खेळ मार मेलतो.
हा खेळ किदो. हा
देवकी उदरी जन्मला यशोदे घरी वाहिला शक्ती उपयोगी गेला पांडवाच्या.
शक्ती उपयोगी गेला पांडवाच्या.
अशा प्रकारे भगवान मथुराम जन्म लिहिलो गोकुळेर में नाना प्रकारे खेळ मान मिळतो.
हा
अशा प्रकारे ती आपण गारखेड नगरी में આપણે विलास चव्हाण बाळ हिरोज करताना वरो महान अशा प्रकारे ती आनंद आनंद वेगो कोणी काय પછી कशा प्रकारे ती मनख्या जीवन करताना थोडेसे कमी के मेले मनख्या चार प्रकारचं मनख्या जन्मे नायचं पण वर चार प्रकारचं कशा प्रकारची मनख्या जन्मे नायचं हाई साधू संत मेलेच ना असो योगा.
हा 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 हा
असो योग आवा अनमोल जना नर जन्मेम घाला.
वा.
कोण शोक नावच
हवा.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर में वर्णन करायचं.
वा.
मनुष्य देहाचे ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायण कृपा लोकने दिला.
वा.
पच कशे प्रकारे ती एक योनी कोटी कोटी फेरा जनता हे महामानवेरो
कसे?
वा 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 वा.
चौरासी भोगताणी हाले. वा भाई असो कोटी कोटी फेरो जनता हे महामानवेरो चौरासी भोगताणी हाले. असो एक येऊनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मानवाचा.
मानवाचा.
एक येऊन कोटी कोटी फेरा फोन मागायचं जन्मन ख्यार जय मळच कोणी काय.
हवा.
पण दुसरा प्रकार पाप पुण्यावर जनता हे महान बोला उरा फाट पुआले मातोला.
हवा.
चालू विषय पर हमारा गोकुळ पवार के ये भाई समझी यूट्यूब चैनल वाला ये भाई समझी ग्यारह रुपये से प्रेम बेटा. धन्यवाद धन्यवाद.
यूट्यूब यूट्यूब वाले तुम कान कान लगा लीजिए बड़ा.
काही छे रे कसे यूट्यूब युट्यूब कान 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 लगाऊं छ एक रुपया छे घरती बाळन बी कर रे
हा. काही.
घरतीच बाळ रे जान गचप देख रे जान काही पचासो योग आव्हान मूल जन्मेम घाला कुसो कनावचा एक येवनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मानवाचा पाप पुण्य करोनी जन्माय तो प्राणी नरदेह येवनी हानी केली.
हा मानवाचा.
दुसरो प्रकार ये हमारा चालू विषय पर हमारे रमेश राठोड ये भिंडार साहेब हमारा इन समझे इक्कीस रुपये से प्रेम बेटा है.
वा वा वा. हा
धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात.
बरं नोटे ध्यान रखा नोट छ तो वोट छ.
ये हमारो मंडप डेकोरेशन वालो राजू लोकरे ये भाई समती ग्यारह रुपये से प्रेम बेटा है. धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात. कोणी गे असो योग आव्हान मोल जन नर जन्मेम घाला. दी प्रकार आहे एक येवनी कोटी कोटी फेरान मग लागे वारा मानवाचा पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी नरदेह येवनी हानी केली.
मानवाचा. हा वच समतोल
पाप पुण्य दोय दोय समतोल होत ना मनख्यार जन्म वळत नवे नवीच कोणी वासनारा रात हे रूप वती वजा प्रभाती सेनाचा चवराची भोगताणी हावे आसो वासनारा लारा रूप नाम लेता वेदारी रूप
मनख्यार जन्मे मावत महाराज. बोला बोला.
चवराची भोगताणी हावे आसो वासनार लार लार दहे रूप नाम लेता वेजा हरी रूप. कोणी काय ज्येष्ठ टाइमे ना मातार उदरे में भगवान गोलाकार आकारे में भगवान जन्म जन्मेन घालो ओ टाइमेन भगवान वचन दिनेचा भगवान मन ये भूल बात्रा बांद्रा माहिती भार काढ तार नाम कनाई कोणी भूलू रे परंतु भार काही जेवळा आवगो
हाव हा हा हाव
बाई सामू चिया फेरेन लगे सारी मच मच चालवो जेवळा याडे उदरे माहिती भार डिग्री आहे जना वो टाइम भगवान ती वंचित होय गे कोणी गे जना भाराजार बादे में काय वेगो सोम शब्द विसरला कोहम शब्द विकासला माया न भुलना चारी जागी कलविगेर हवा लागी
दर्शकची आपण करो भाई. हा
हा
भगवान ती वंचित वेगे भगवान तुमन जन्म करा घालो जी करता कोणी गे जना पचा आसो अचानक दुधाळे सापडो
करा घालो बेमान वेगो. हा
अंधो टाळी कागला पकडो अचानक दुधे सापडो महायोग आव्हान बोलो. वसे प्रकारे रो अचानक शरीर मुळगोच रे आपले ना.
वा
हा
हाव सोयती रे जावा जरा.
आंधेर टाळी में अचानक का, कागला पडगो तू शरीर मुळगोच.
हा
पचाचे प्रकार की भगवान रो नाम स्मरण गावा रे करताना ये हमार चालू विषय पर ये हमार मेघनाथ राठोड गारखेड ये भाई शांती इक्यावन रुपया, गोरख चौहान छोरारो दादा इक्कीस रुपया, सर्जेराव राठोड ये हमार साळो इक्कीस रुपया, सुरेश संजय चौहान ये समती ग्यारह रुपया सप्रेम बेटा.
हाव न वसक वसक कोणी तो.
धन्यवाद धन्यवाद. आई बाहेर आशीर्वाद. चालू विषय सुरुवात कोणी का सापडला हा देह काकटाळी नाय न घडो उपयोगी घडो आले जे घडेर वात कोण ती जो कोण घडन आवगी मेरे भाई पच येरे करता भगवाने न सेवादास महाराजे न विनवणी करा भगवान ये हमें ना सद्बुद्धि सद्विचार सद्भावना द करता तार ये भजन पूजन करे रे सेवा भाया कोणी गे पच मत देख रे बुढ़ा परिवार जवानी मा राम भजला माता देख रे बुढ़ा परिवार
हा वा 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 हा ए वा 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 जवानी मारा बाबा.
ए मत देख रे बुढ़ा परिवार जवानी मा राम भजला माता
देखो रे बुढ़ा परिवार जवानी मारा बाबा.
ए पेलो बुढ़ा बोतारो गोरामा पेलो बुढ़ा बोतारो गोरामा
पेलो बुढ़ा पोतारो आहे गोरामा
तोर भज तू आए देवनाम
जवानी मारा भजला
मत देख रे बुढ़ा परिवार जवानी मारा
बाजार.
ये चालू विषय पर हमार लक्ष्मण लक्ष्मी राठोड छोरार मासी ये बाई समती ग्यारह रुपया आणि पूजा राठोड छोरार मासी सुद्धा येनु समती ग्यारह रुपया सप्रेम भेटा. धन्यवाद धन्यवाद. आणि चालू विषय सुरुवात वशे प्रकारे ती आपण महाराज सुद्धा लार कार्यक्रम कर रे होचा आपण तांडेरचा आपण तो कराई बोलेवाळाचा नाही आपण कराई बोलाचा परंतु एक गवळण बोला आणि कार्यक्रम समाप्त करता.
हाव सुरुवात. हा हाव वा
पच वशे प्रकारची कृष्ण परमात्मा जन्म ह्यो मथुराम जन्म ह्यो गोकुळेर में नाना प्रकारे खेळ मांड मेलोच. पच कशे प्रकारे ती बाई कुळे मांडो गोकुळ नगरिया बाई मांडो गोकुळ नगरिया
बाई कुळ मांडो गोकुळ नगरिया, बाई कुळ मांडो गोकुळ नगरिया.
नंद राजा मांडो गोकुळ नगरिया, नंद राजा मांडो गोकुळ नगरिया.
नंद राजा मांडो गोकुळ नगरिया, नंद राजा मांडो गोकुळ नगरिया.
बाई कुळे मांडो छे गोकुळ नगरिया, नंद राजा मांडो छे गोकुळ नगरिया. जुने माई कावच आबेर केळी केळा माई जुने बळदे बळदे माई घणो फरक छ.
हा
जुनो बळद जर घाल दिने नाही तो बरोबर नागेटिंग तासले जाव आणि केळी के हा ये जुने हे नवीन हेरेच.
एकडी दात करे एकड दात करे नेमके मेळे.
बाई कुळे मांडो छे नंद राजा मांडो छे बाई रमती आवे गोरी नार गोलानिया गोकुळेरी. बाई रमती आवे गोरी नार. हा हा नंद राजा मांडो छे गोकुळ नगरिया, काही रमती आवे गोरी नार गोलानिया गोकुळ रे.
वा वा ग्वालनिया गोकुळेरी.
ये हमारा चालू विषय पर हमारा किशन राठौड़, ये हमारा भेनोई दाजी येनु शांति ग्यारह रुपया सप्रेम बेटा धन्यवाद.
हा
विलास चव्हाण, विलास गोरख चव्हाण छोरारो पापा, ये भाई शांति इक्कीस रुपया सप्रेम बेटा धन्यवाद धन्यवाद.
हा
जनपद झळकता सोनारी गोकुळ नगरिया झळकता सोनारी गोकुळ नगरिया. झुला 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 मसावरिया झुला झुला सोनारे झुला मसावरिया.
वा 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 वा. झुला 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 सावरिया,
झुला झुला सोनारे
झुला सावरिया.
आई रमतिया.
गोरी नार गोकुळेरी.
वा भाई
गाई रमतिया गोरी नार गवलिया गोकुळेरी.
हा हा वसे प्रकारे ती गोकुळीरमय मथुरामय आनंद वेगोच जन वसेच प्रकारची गारखेडे सुद्धा आपण आनंद वेगो का भाविलासेन छोरा वेगो. झळकच सोनेरी आहे गोकुळ नगरिया, झुला झुला छ झुलाम सावरिया.
हा
पचा धीरे धीरे चला चालत सावरिया, धीरे
बोल बोल.
धीरे चला चालत सावरिया.
धीरे धीरे चलावा चालत सावरिया, धीरे धीरे चलावा चालत सावरिया.
रुण झुना वाजत प्रभुर पायलिया, रुणा
बोल बोल.
झुना वाजत प्रभुर पायलिया.
जुना जुना वाजा प्रभुरी पावलिया, जुना जुना वाजा प्रभुरी पावलिया.
कोई रमती
आवारे गोरी नार गवलिया गोकुळरी.
वा भाई
काही रमती आवारे गोरी नार गवलिया गोकुळरी.
आहा! धीरे धीरे चलावे चालत सावरिया, रुणा झुना वाजत है वो प्रभुरी पायलिया. असे प्रकार छोटस कृष्ण परमात्मा पदोन राधा गवळण सोबत लेताणी जारीच आणि सारी वो गोकुळेर माला मेगो भगवान जन्मे नाव गो करताय राधा गवळण कने शिकाताणी के लागी कशा प्रकारे ती राधा गवळण भगवान रेन कच की हे परमात्मा तार नामेर मै सारी म मग्न वेगी तुमन काही कळरो कोणच, पण तू कशा प्रकारे ती मुरली वजायची ही काही हमेन कळरो कोणच.
हा हा हा
जन भगवान कच प्रेम प्रेम सबको ही कहे के लागो प्रेम न जाने कोय.
हा
अशा प्रकारची राधा ने यो गवळणेरो प्रेम मेरे भाईयो.
वा वा.
आतरा बोलतानी मार कार्यक्रम मात्र थांबूच महाराजेर कार्यक्रम याळोच. जय सेवालाल, जय सेवालाल.
हा येर मध्ये माई हरिभक्त परायण करण महाराज रेवाळ वडगाव येणूर कार्यक्रम.